नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्व स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार देसाई अड्ड्यामध्ये आणि तिथे कोणकोणते नंदी आले ते तुम्हाला दाखवतो. अं, तर मित्रांनो, ही व्हिडिओ उद्या अपलोड करणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, समोर बघा तुम्ही अं, Avinash Sheth Pawar D S P group Ambernath अं, यांचा सरपंच हा देखील देसाई मैदानामध्ये आलेला आहे. आ- आणि इकडे बघू शकता शिट्टी घरचा साज. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा आणि त्या साईडला आहे तिकडे डिस्को. नमस्कार भाई, कुठून आले?
नमस्कार, पडले.
हा का, कोणकोणते बैल बघले आज?
मथुर बघितले, सर्जा डिस्को बघितले.
हा का, शाळेत वगैरे जाते का नाही?
हा, जातो ना.
यो पण भाई तुझा शाळेचे मित्र आले.
हा, दहावीला आहे, शाळा सोडून आला.
शाळा सोडून आले का?
हा, पेपर देऊन आला.
अं, मग कसं का, कुठला बैल आवडतो तुला?
मग बाका सर.
बाकासूर आवडतं का?
हा.
ठीक आहे, चल बाय. नो, समोर बघू तुम्ही रणवीर रावबाई पाटील आडिवली कल्याण यांचा छोटा मथुर हा देखील देसाई अड्ड्यामध्ये आलेला आहे. का दादा?
हम्म.
अं, आता कुठून आले तुम्ही?
भिवंडी टेमघर.
भिवंडी टेमघर. अं, आपल्या नंतर काय नाव आहे?
सोन्या डबल झिरो सेवन.
अं, कसं काय आजचं नियोजन झालं आहे?
आजचं नियोजन याच्यासोबत पळणार आहे सोन्या.
शुभम सोबत.
हा.
अं, शरद वगैरे जमले की नाही?
नाही, अजून नाव दिलेलं आहे, अजून कोण जोड नाही.
अं, त्या दिवशी मला वाटतं भिवंडीला तुमचा चार नंबर होता त्यासोबत पळून, काय सांगाल त्याबद्दल?
हम्म. खूप आनंद झाला. हा, त्या दिवशी चार नंबर केला, पुढच्या नक्कीच एक नंबर करेल अशी अपेक्षा आहे बैलाकडून.
हम्म. अं, आता घाटावरती कसं काय पळतो आपला?
घाटावरती आमचा एक आहे उम्माजी आडके म्हणून मायणीचा, त्याच्या नियोजनात पळतो.
हां हम्म. हा का, आतापर्यंत कोणकोणत्या नंदीसोबत पळाला?
हम्म. मग आता तेजासोबत पळालेला त्या दिवशी, त्याच्या आधी पुष्पा सगळ्यात दोन तीन वेळा गुलालात होता.
हां हां
त्याच्यानंतर सुलतान, सर्जा,
हम्म. म्हणजे सगळे टॉपचेच नाही सोबत पळाला.
हा देवा, म्हणजे असे आमचे आता टोटल आठ नऊ गुलाल झाले.
हां
गुलालातच बैल आहे वरती पण.
हां
मुंबईला पण इज्जत राखली बैलांनी, मुंबईला पण गुलालात राहिला.
हम्म. अं, आपल्या इकडे कोणाच्या नावाने बोलातो?
आपल्याकडे आमच्या ग्रुपच्या नावाने पळतो, सुलतान युएसए ग्रुप, सोनादेवी प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न.
हां हां, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा आता दिवसासाठी. मित्रांनो, समोर बघा तुम्ही आकाश शेठ राऊत यांचा शुभम डॉन एकवीस तेरा मस्त आरामामध्ये बसले मित्रांनो. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
काय नाव तुझं?
नितेश मुंडे.
अ, कुठून आले?
आकाशन.
अ, आपल्या नंतर काय नाव आहे?
बाबड्या.
अ, कसं काय नियोजन आजचा?
आजचा नियोजन आमचा बादल आहे उसरघरचा आणि बाबड्या आहे.
हां
आता शरद जमले बादल.
अ, गुरुदाबद्दल काय सांगशील?
गुरुदा आपले मालक आहेत गुरुदा.
हां
आता शरद जमले यांचे किरिवलीवाल्यांचे.
किती जमले का? आतापर्यंत किती अडते आल्या काही?
झाल्यात ते तीन चार गुलाल झालेत.
हम्म.
मुंबईमध्ये आताच आणले बैल, झाला एकच महिना.
हां.
आता बघूया काय आहे.
अ, ठीक आहे, तुम्हाला best of luck.
Thank you.
मित्रांनो, समोर बघू तुम्ही आंबेगावचा सुंदर. मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये भरपूर चर्चेमध्ये असलेला नंदी आंब्याचा सुंदर आणि कोणत्याही साईडने पळतो, आतून टाका, पब्लिकने टाका, तोच स्पीड आणि टॉपचा स्पीड लावतो. आणि त्या साईडला इथे मांगरुळकरांचा वजीर हा देखील एक अ, चांगला नंदी पळतो आणि आदत आहे पण अ, टॉपचा स्पीड लावतो. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता गुड्डी रतन शेठ म्हात्रे सागाव यांचा मॅगी. मित्रांनो, हे काल गाजवलं त्या मॅगीने, आता पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी सज्ज. मित्रांनो, समोर बघू शकता कोटाली पनवेल यांचा सोन्या आताच बिंदोरचा मानकरी झाला. सुंदर असा पळाला, सोबत पळाला टिटवी. मित्रांनो, समोर बघू तुम्ही पाचशे एक चंदर. समोर बघू तुम्ही दावडीकरांचा शंभो. मित्रांनो, समोरच बघता घेसेगावचा सैराट आताच बिंदोरचा मानकरी झालेला आहे.